भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी आता जोशी सुगंधीमध्ये आहे आणि जोशी सुगंधी म्हणजे पूजेच्या साहित्याचे सगळेच्या सगळे, जेवढं तुम्हाला एक पूजा करण्यासाठी, कुठलीही पूजा करण्यासाठी तुम्हाला जे साहित्य लागतं ते सगळं तुम्हाला इथे ब- मिळू शकतं. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारच्या पोथ्या तुम्हाला या ठिकाणी मिळतील. अगदी श्री अ, गुरुचरित्रापासून कुठल्याही पोथ्या तुम्हाला या ठिकाणी मिळतील. सगळ्या प्रकारच्या देवपूजा ज्या असतात, ह्या देवपूजांसाठी लागणारे जे काही मंत्रांचे अ, एकंदरीतच पुस्तकं असतात, हे सगळे पुस्तकं या ठिकाणी आपल्याला मिळतील.
पूजेसाठी लागणारी अत्तर, त्याचप्रमाणे त्यासाठी लागणारी सुगंधी द्रव्य, वातीपासून सगळं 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 इथे तुम्हाला मिळतील. आणि या संदर्भात बातचीत करण्यासाठी आता आपल्याबरोबर आहेत श्री मिलिंद जोशी सर. मिलिंद जोशींची जर का ओळख करून द्यायची झाली तर ठाण्याचे माजी आमदार श्री मोदा जोशी यांचे ते सुपुत्र आहेत आणि ह्या व्यवसायामध्ये गेले जवळपास सहा वर्षापासून ते आहेत आणि दैनंदिन गोष्टींसाठी लागणारा जे काही आहे, पूजेसाठी लागणारं सगळं इथे आहे.
नमस्कार.
जोशी सर, कधीपासून तुम्ही या व्यवसायात आहात?
तसा हा आमचा तर पारंपरिक म्हणजे आमच्या पुण्यात ज्या पाच पिढ्या आता ह्या व्यवसायात आहेत आणि मी इथे गेली सहा वर्ष तुम्ही म्हटल्याप्रमाणे आहे आणि माझ्याबरोबर माझा भाचा मानस दातार तोही माझ्याबरोबर आहे आणि पूर्ण त्याचं जे फ्रंट एंडिंग आपण म्हणतो ते मानस दातार करतो.
हम्म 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 हम्म
आणि आम्हाला बॅकग्राऊंड आमचं पुण्याचं जे ज गोविंदाजी जोशी सुगंधी यांची सगळी प्रॉडक्ट्स तुम्हाला ठाण्यात खात्रीलायक मिळू शकतात.
हम्म मानस सुद्धा आपल्याबरोबर आहेत. मानस, कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे, कुठल्या गोष्टींना जास्त मागणी असते?
आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची पूजा साहित्य आम्ही विकतो.
हम्म
त्यात आमचं मेन प्रोडक्ट अष्टगंध आहे.
ओके.
याचा हाताला, देवाच्या तसबिरीला अजिबात डाग नाही पडत.
हम्म
तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या उदबत्त्या आहेत आमच्या.
हम्म
त्याच्यात पानडी आहे, पारिजातक आहे, सोनचाफा आहे, रातराणी आहे.
हम्म हम्म हम्म
हे पूर्ण केमिकल फ्री उदबत्ती आहे, त्याचा त्रास अजिबात होत नाही.
ही ह्या ज्या उत्पत्ती असतात ह्या तू आणतोस कुठून आणि याचं काय वैशिष्ट्य आहे?
नाही, आमचं पुण्यात स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
अच्छा, स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हो, पुण्यात आता गोविंदाजी जोशी नावाने आमचं पुण्यात शनिपारला दुकान आहे.
बरं,
तिथे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके. हा हा
अष्टगंध, धूपकांडी, उदबत्त्या, ही सग
कुठल्या कुठल्या उदबत्तीला सगळ्यात जास्त मागणी आहे?
ही पानडी आहे, त्याच्यानंतर पारिजातक आहे, सोनचाफा आहे, ही कर्पूर चंदन म्हणून उदबत्ती आहे, ह्याला चांगली मागणी आहे.
हा, दिव दुकानात तू कुठली लावतोस? जी तू दुकानात लावतो तिला सगळ्यात जास्त मागणी असणार शंभर टक्के.
नाही, कर्पूर चंदन आहे, सोनचाफा आहे. ते वासाची आवड प्रत्येकाच्या ह्याच्यावर आहे ना, त्यामुळे.
क्या बात आहे. एकंदरीतच हे सर आमदार पुत्र या व्यवसायामध्ये आहात, काय सांगाल?
नाही, आमदार पुत्र नक्कीच मला अभिमान आहे आणि त्यांची पुण्याई म्हणून मी हे आज करू पण शकतोय.
हं. हम्म.
पण आजकाल जे आमदार दिसतात त्याच्यापेक्षा आमचे वडील फार वेगळे होते आणि तुम्ही प्रत्यक्ष बघितलं पण आहे.
हम्म. हा, बरोबर, बघितलं.
त्यामुळे त्या क्षेत्रापासनं मी चार हात पहिल्यापासनं त्यांनी मी मला दूर ठेवलं आणि मी दूर आहे.
बरोबर. हम्म.
मी माझा व्यवसाय आणि मला जी सामाजिक कार्याची आवड आहे त्याच्यातनं मी व्यावसायिकांना मदत करणे, इतर संस्थांच्या मार्फत सामाजिक कार्य माझं चालू असतं. पण आपलं काम, आपलं पोटपाण्यासाठी आपला पहिला व्यवसाय करणं आणि ज्या तत्वाने शिवसेना सुरू झाली किंवा मराठी माणसासाठी, तर त्या मराठी माणसाला उद्योगात मोठं करण्याकरता माझ्या परीने जे करता येईल ते मी करत असतो.
एक्झॅक्टली, बरोबर आहे. बरोबर. हम्म. सर, इथे पण बरेच सारे प्रोडक्ट दिसत आहेत, जरा थोडीशी माहिती द्या आम्हाला, काय काय आहे.
हां, याच्यात थोडेसे आणखी नाविन्यपूर्ण म्हणजे आपलं हळद कुंकू कापूर तर आहेच, हळद कुंकू, पण त्याच्यात सांगायचं म्हणजे जे कुंकू असतं ज्याला आपण शे-, शेण, अ, पिंजर म्हणतो त्या पद्धतीचं हे पिंजर आहे.
हम्म. हा. हां.
याचाही तुम्हाला रंग लागणार नाही, झालंच तर ते पिवळं होईल पण लाल कधीच होत नाही.
ओके. बरोबर. एक्झॅक्टली.
आणि हाताने बघितलं ते असं खरखरीत लागतं, एकदम पावडर नसते.
राईट. बरोबर.
त्या पद्धतीने गुलाब पाणी आहे जे आपण पूजेला इतर वापरू शकतो.
हां. हम्म.
जर औषध म्हणून म्हटलं तरी हे कनोजचे जे केळकर आहेत त्यांचीच आपल्याकडे अत्तर असतं, त्यांचंच गुलाब पाणी येतं.
क्या बात है. हां. हां. बरोबर.
अष्टगंध ज्यांनी सांगितलं ते आमचं, ही आमची धूपकांडी आहे की आजकाल कोळसा आणि धूप, जर धूप जाळायचा म्हटलं तर काहीतरी त्याला ज्वलनसाठी पदार्थ लागतो, तो नसल्यामुळे फक्त कोळसा आणि धूप ही केमिकल विरहित आमची कांडी आहे, यालाही प्रचंड मागणी असते.
हम्म. हां. बरोबर. हां. हम्म. क्या बात.
आणि thanks to, म्हणजे थो-, असं नाही म्हणायचं, पण कोरोनानंतर लोकांना आपले उत्पादनं, आपली जी केमिकल विरहित प्रॉडक्ट्स आणि त्यांचे उपयोग हे समजल्यामुळे याला पण आमची फार चांगली डिमांड असते.
हम्म. हम्म. हां. एक्झॅक्टली. शाही स्नान म्हणून इथे मला काहीतरी दिसतं आहे.
आणि हा, हा, हे एक असंच आपण पाण्यात घालून आंघोळीच्या वेळी एक बादलीभर पाण्यात एक आपण चार थेंब टाकले की त्या पाण्याला हा सुगंध येतो आणि आपल्याला खरोखर शाही स्नानाचा आनंद मिळतो.
हे काय आहे सर? हां. हम्म. क्या बात आहे. हां. बरोबर.
तशाच पद्धतीने आमची जी उटणी आहेत ही ही पारंपरिक आहेत.
हम्म. हम्म. हे बघ.
म्हणजे पूर्वी आपल्याकडे जसं आपण आज जसं एक अंगाला लावायचा साबण आणि केसासाठी शॅम्पू, त्या पद्धतीचंच आमची उटणी आहेत.
हां. हम्म. हम्म.
एक केशरी उटणं हे अंगाचं आहे आणि <clears throat> डोक्याचा आहे तो मसाला आहे.
क्या बात. हां. वाव.
आणि हे बारा महिने वापरणारे प्रॉडक्ट आहेत आमचे.
हां, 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 हां. अ, एकंदरीतच ह्या सगळ्या ज्या उत्पादनांबरोबरच तुम्हाला पूजेसाठी लागणारे निरांजन, त्याचप्रमाणे धूप फिरवण्यासाठी जे काही हे लागतं धूपपात्र, असे खूप सुंदर सुंदर वस्तू या ठिकाणी आहेत.
धूप पात्र आहे.
इथे आल्यानंतर तुमच्या पूजेच्या सामग्रीसाठी तुम्हाला जे काही पाहिजे हे सगळंच्या सगळं इथे तुम्हाला जोशी सरांच्या या दुकानामध्ये बघायला मिळतात. बाकी बघ-, बघायला गेलो तर इथे वाती आहेत, सगळं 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 आहे. तर एक वेगळा व्यवसाय हा आहे सर. दिसायला ॲक्च्युली हा व्यवसाय छोटा दिसतो पण याची व्याप्ती खूप मोठी आहे.
हो,
साधारणपणे काय व्याप्ती असू शकेल सर या सगळ्या व्यवसायाची?
ह्या जसं आजकाल हा व्यवसाय पूर्वी लोक तुम्हाला तुमच्या दुकानात येऊन वस्तू घेऊन जायचं, आता ह्या व्यवसायाची व्याप्ती ऑनलाईन पद्धतीने पण वाढली.
हम्म. हम्म. क्या बात है.
आजकाल गुरुजींकडे टोटल कॉन्ट्रॅक्ट असतात, तर आता आम्ही गुरुजींच्याही संपर्कात असतो, कारण ज्यांच्याकडे काही कार्य असेल, पूजा असेल, काही असेल, तो माणूस घोडबंदरपासनं चांगला माल घ्यायला इथे आमच्या घंटाईजवळ एवढाच काचकूच करतो आणि ते प्रॅक्टिकली आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हं. राईट. प्रॅक्टिकल आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याला त्याच्या घरपोच माल देणं याच्याकरता आमची वेबसाईट आहे, आमचं ऑनलाईन शॉपिंग आहे, तिथेही ते खरेदी करू शकतात आणि आपण त्यांना घरपोच.
हं. ओके ओके. काय वेबसाईटचं काय नाव आहे आपल्या?
आमचं वेबसाईटचं नाव आहे Joshi Sugandhi dot com, W W dot Joshi Sugandhi dot com.
हं. Joshi. आणि ई कॉमचं काय आहे प्लॅटफॉर्म?
नाही, त्या गुगलच्याच प्लॅटफॉर्मवर तिथेच.
सगळीकडेच आहे गुगल प्लॅटफॉर्म. तर जोशी सुगंधी डॉट कॉम नावाची त्यांची वेबसाईट आहे आणि घंटाळीमध्ये इथे आपलं अ, पुरणपोळी घरच्या बरोबर समोर हे त्यांचं दुकान आहे, आउटलेट आहे.
पुरणपोळी घर.
डेफिनेटली तुम्ही इथे येऊ शकता आणि तुमच्या पूजेच्या हे काहीतरी हे खूप काहीतरी वेगळं दिसतंय, सांग सांग काय?
हे वेगवेगळे रांगोळीचे छाप आहेत, रांगोळी काढण्याचे.
ओके. हां.
रांगोळी काढण्यासाठी वेगवेगळे छाप आहेत त्याच्यात, असं देवाच्या नावाचे आहेत वेगवेगळे.
ओके. हम्म.
दररोज वेग वाराप्रमाणे तुम्ही काढू शकता देवाचं नाव.
अरे वा.
असे वेगवेगळे देवाच्या नावाचे छाप आहेत.
क्या बात है. बहुत बढिया.
त्यानंतर हे छोटी डिझाईन्स आहेत त्याच्यात वेगवेगळी रोज काढण्यासाठी. मी एक तुम्हाला छाप काढूनही दाखवतो.
हे बघा, मला काहीतरी ना अं, एकदमच असं काहीतरी भारी सापडलेलं आहे. म्हणजे अं, हे कुणाला कुणाला असं वाटणार नाही की हे आपल्या घरामध्ये नसावं. किती सुंदर आहे, किती अप्रतिम आहे. म्हणजे जर का तुमचा एखादा कार्यक्रम असेल तर त्यावेळेस तुम्हाला ना नारळ लागतं, श्रीफळ आपल्याला द्यावं लागतं. तर हे अशा प्रकारचं श्रीफळ जर दिलं ना तर ज्या पाहुण्याला आपण देतो आहोत हे डेफिनेटली तो घरामध्ये जपून ठेवेल आणि त्याला हे डेफिनेटली खूप अ, चांगल्या पद्धतीने आवडेल. सो मानस काहीतरी दाखवतोय, तयारी करतोय. मानस, पटकन दाखव काय.
आपण हा एक छाप रांगोळीचा काढून दाखवू कसा आहे ते, प्रिंट ती तुम्हाला समजेल.
अगदीच म्हणजे साधारणपणे पाच ते सहा सेकंदामध्ये ही रांगोळी तयार होणार आहे. अगदी पा- अरे बापरे, अप्रतिम अशा प्रकारची ही रांगोळी तयार झालेली आहे.
असा छाप चला.
हे कसलं क- हम्म
वेगवेग हे चैत्रांगण आहे, त्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स म्हणा, त्याच्या सणासुदीप्रमाणे वेगवेगळे त्याच्यात छापही आमच्याकडे उपलब्ध असतात.
हम्म क्या बात आहे. असं खूप काही आहे त्यांच्याकडे. म्हणजे जर का करायला गेलो तर हा अर्धा तासाचा एपिसोड होईल, पण आपली वेळेची मर्यादा असते. सर, दादा काय सांगाल?
अ, पद्धत दादा आता एवढंच सांगतो की प्रथम तुमचे आभार की तुम्ही आज आमच्याकडे आलात आणि आमची माहिती सगळ्यांकडे पोचवायची आम्हाला संधी दिली. आणि सर्व ठाणेकरांना आणि जगभरातल्या सर्व आमच्या ग्राहकांना सांगतो की जो विश्वास आमच्या पंजोबांपासनं आज ह्या व्यवसायात आहे तोच तुम्हाला ठाण्यातही आमच्या दुकानात तीच सगळी त्याच विश्वासाने तीच सगळी उत्पादनं मिळतील. आपल्याला जे काही पूजेचं लागेल साहित्य, कुठलंही कार्य असो, कुठलाही समारंभ असो, आमच्याकडे जरूर या. खात्रीलायक तुम्हाला विश्वासार्ह प्रॉडक्ट्स मिळतील.
तर अ, अशी मराठी उद्योजकांची थोडीशी माहिती आपण करून देत असतो. मराठी म्हणजे उद्योजकांची माहिती करून देत असतो. काहीतरी वेगळं अ, जे प्रयत्न करत असतात त्याच अ, अनुषंगाने आज या दोघांशीही बातचीत केली. तुमचे सुद्धा आभार सर.
धन्यवाद.
मानस, तुमचे सुद्धा आभार. Thank you very much. पुन्हा अ, भेटू एका नव्या एपिसोडमध्ये एका नव्या उद्योजकाबरोबर. तोपर्यंत मी नितीन बोरसे आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री साईनाथ सेवा समिती वर्धनगर ठाणे श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिन उत्सव परमपूज्य बळीराम नईबागकर यांना अभिवादन करून माननीय आमदार श्री संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी जनकल्याणार्थ तीन दिवसांचा श्री लक्ष्मीनारायण यज्ञ आयोजित केला आहे. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता श्री साईंच्या पवित्र पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व लाडू महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे. दर्शनासाठी दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मंदिर अहोरात्र खुले राहील.